पाच जुलै रोजी तिवसा तालुक्याचे माजी आमदार दिवंगत भैय्यासाहेब ठाकूर स्मृतिदिनाचे औचित्य साधून पंचायत समिती तिवसा येथे गाव तेथे परसबाग व शाळा तेथे पोषण बाग हा पर्यावरणपूरक उपक्रमाची सुरुवात करून आगळीवेगळी श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पुष्पमाला ठाकूर, आकांक्षा ठाकूर, राजीव ठाकूर, सुरेश साबळे, शिक्षण सभापती पूजा आमले, पंचायत समिती सभापती शिल्पा हांडे, उपसभापती शरद वानखेडे, गटविकास अधिकारी चेतन जाधव आदी उपस्थित होते. तिवसा पंचायत समिती परिसरात पर्यावरणपूरक उपक्रमादरम्यान गाव तेथे परसबाग व शाळा तेथे पोषणबाग या उपक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आली. तसेच पंचायत समिती क्षेत्रातील पंचेचाळीस ग्रामपंचायतमधील बचत गट महिलांना पोषणबाग किटचे वाटप यावेळी करण्यात आले. त्याचबरोबर वृक्षारोपण, पोषणबाग बियाणे वाटप आदी करण्यात आले. या पोषण बागेच्या माध्यमातून सेंद्रिय पद्धतीने पिकवला जाणारा भाजीपाला शाळा, अंगणवाडीमधील बालकांना मध्यान्ह आहारात दिला जाणार आहे. तसेच परिसरातील शाळा वर्षभर भाजीपाल्याची खरेदी महिला बचत गटाकडून करणार आहे. यामुळे बालके सक्षम होतील आणि महिला देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे. श्रद्धांजली कार्यक्रमाच्या अनुषंगाने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना शेवग्याच्या प्रत्येकी पाच रोपांचे वाटप करण्यात आले. तसेच लोकसहभागातून वृक्ष लागवड व त्या संख्येने पूर्ण संगोपन करण्याचे वचन यशोमती ठाकूर मित्रमंडळाच्या सदस्यांनी दिले. तसेच पर्यावरणपूरक कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण तालुक्यातील शाळा व ग्रामपंचायत अंतर्गत दोन हजार एकवीस बावीस या वर्षात सुमारे पन्नास हजार वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला पंचायत समिती सदस्य, पदाधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Tiwasa.